म्हणून माऊली ज्ञानोबा सांगतात की त्यांची जी काही जाण आहे किंवा ते जे जाणतात त्यांची जाण ती मजची शास्त्र आहे. तेव्हा संतांनी हजारो अभंग लिहिले, एकही अभंग खोटा ठरत नाही, एकही अभंग खोटा ठरत नाही. प्रत्येक अभंग काळ सुसंगत आहे, एकाही अभंगाला चॅलेंज देता येत नाही. व्यवहार असो की अध्यात्म असो, तुम्ही कितीही पंडित असाल तत्वज्ञानाला खोडता येऊ शकतं. कायद्यामध्ये दुरुस्ती केली जाते, कायदा ज्याला आपण फार प्रॅक्टिकल मानतो. विज्ञानामध्ये लागलेले शोध सुद्धा कालांतराने सांगितलं जातं की हे असं नव्हतं, याच्यामध्ये अजून असं होतं. विज्ञानाला सुद्धा तितक्या परफेक्ट पद्धतीनं मांडता येऊ शकत नाही. एकेकाळी आज मानला जाणारा शून्य, शून्य म्हणजे बघा काहीच नाही, शून्य म्हणजे झिरो is nothing, बरोबर? शून्य म्हणजे काहीच नाही. काहीच नाही हे दाखवण्यासाठी सिम्बॉल कुठला वापरायचा असा प्रश्न कधीतरी पडला होता. नंतर त्या शून्याचा शोध लागला, तो शून्य वापरला गेला, नंतर प्रचलित झाला, आज आपण वापरतो. एका संख्येच्या आधी दिलेलं शून्य, एक लिहिला त्याच्या आधी दिलेले शून्य काहीच परिणाम करत नाही, त्याचं किंमत शून्य आहे. नंतर दिलेले शून्य, गणिताच्या अभ्यासक असाल तर दशक, एकक, शतक, सहस्र, अब्ज, पद्म, खर्व, निखर्व भरपूर आहे ना. समुद्र, समुद्र पण असा शब्द आहे संस्कृतमध्ये, म्हणजे तितके कोटी. आणि आता समुद्र विमुद्र काही म्हणत नाही, ते संस्कृत शब्दामध्ये होतं, आपल्या भारतीय गणनेप्रमाणे होतं. पद्म, सहस्र, भरपूर असे शब्द होते. त्याला म्हटलं जातं इन्फिनिटी. इन्फिनिटी म्हणजे आठ, आडवा आठाचा आकडा असतो बघा, आठ, इन्फिनिटी. इन्फिनिटी म्हणजे नक्की काय? हे संपूर्ण विश्व जे आहे ते शून्याकार आहे. विश्व जे आहे ते शून्याकार आहे. म्हणजे विश्व काहीच नाही का? तो काहीच नाही याचं सामर्थ्य इन्फिनिटी, अमर्याद, अनंत असं आहे. आणि अनंत नाव कोणाचं आहे? त्या परमात्म्याचं आहे. सुरुवात नाही, शेवट नाही, अंत नाही, मध्य नाही, असं स्वरूप असणारं एक शून्य. अजून या शून्याची करामत सांगतो, गणितातला झाला सगळं माहिती तंत्रज्ञानाचं जग गणितामध्ये आहे, परंतु हे कम्प्युटर म्हणतो ना आपण, या जगामध्ये कम्प्युटर इतकं क्रांती झाली, संगणकाची क्रांती, सगळ्या जगाची माहिती त्या कम्प्युटरमध्ये साठवली जाते. मग सुपर असो, परम असो, हे हाय लेवलचे अजूनही येत आहे. याच्यामध्ये टाईप करत असताना किंवा त्याची भाषा कोणती माहिती का, त्याला बायनरी सिस्टम म्हटली जाते. बाय म्हणजे टू आणि नरी नंबर न्यूमरिकल, एक उभी रेषा आणि शून्य.
तुम्ही टाईप करता तुमचं नाव मोबाईलमध्ये, पण त्या मोबाईलला भाषा शून्य आणि एकाचीच कळते. तुमची मराठी कळत नाही, हिंदी कळत नाही, संस्कृतही कळत नाही. शून्य आणि एक. विचार करा, या विश्वामध्ये एक शून्याचं चिन्ह इतकी क्रांती करू शकतं. एका शून्यामध्ये तुमच्या जगातली सगळी माहिती साठवली जाते. जरा मग विचार करा, तो परमात्मा आहे. किंवा या जगातल्या प्रत्येक गोष्टी आपल्याला कळल्या असं नाही आहे. कालांतरानं त्यामध्ये संशोधन चालू असतं, प्रक्रिया चालू असतं आणि जी प्रक्रिया आहे ती अखंड चालणारी आहे. अंतिम ज्ञान कुणाला प्राप्त होईल हे सांगता येत नाही. काळ कसा बदलत जाईल विचार करा. आज आपले मंदिर बघा प्राचीन, कुठलं स्थापत्यशैली विकसित असेल, वेरूळ अजिंठा असो, लेण्या असो किंवा मोठमोठी जी काही मंदिरं रहस्यमय बनवलेली आहेत, कुठलं स्थापत्य स्थापत्यशास्त्र, कुठली स्थापत्यशैली असेल, कुठली अवजारं ती निर्माण करण्यासाठी वापरलेली असतील, या भारतीय भूमीचं ज्ञान इतकं होतं. दगडाचा गुणधर्म काय आहे, दगडामध्ये कोणता घटक असेल, काही दगड वाजवणारे तर लोकांना सारखा आवाज येतो, कोणत्या घटकाचं कोणत्या धातूचं प्रमाण या दगडामध्ये असेल याचं ज्ञान त्या माणसांना होतं. अखंड डोंगरामध्ये गुहा लेण्या कोरत असताना हा दगड जो समोर दिसत नाही तो आत कशा स्वरूपाचा असेल हे जाणण्याची टेक्निक कशी असेल. आपल्याला पाया घेतला तरी नीट गुन्ह्यामध्ये आपला पाया बसत नाही. गुन्ह्या असताना काय होतं आणि काय होतं असं असताना शिखरापासून पायापर्यंत खोदलेली कैलास मंदिरांसारखी मंदिरं काय. तेव्हा सांगण्याचा उद्देश आहे की या जगामध्ये संपूर्ण जग विशेष अशा ज्ञानानं भरलेलं आहे, परिपूर्ण झालेलं आहे. फक्त ते ज्ञान घेण्यासाठी आपण जागरूक पाहिजे, तितके सावध पाहिजे. एकाच वर्गातील विद्यार्थी आहेत, एक शंभर पैकी शंभर घेतो, एक नापास होतो का? एक शिक्षक त्या विद्यार्थ्याची अभिरुची जाणून घेण्याची क्षमता किंवा जाणून घेण्याची आवड ती कोणत्या स्वरूपातली, त्याची जाण काय आहे, त्यावर त्या विद्यार्थ्याचं यश अपयश अवलंबून असतं. एकच विद्यार्थी गणितात नापास असतो, विज्ञानात पुढे असतो. गणित विज्ञानात नापास आणि इंग्रजीत पुढे आहे. काय बुद्धी तीच आहे, तो बुद्धिमान नाही असं नाही आहे. त्याचा कल, अभिरुची, ॲटिट्यूड, ॲप्टिट्यूड, त्याचे धारण केलेले कौशल्य, धारण क्षमता, अनेक घटक आहेत. हे कळण्यासाठी काय करावं लागतं? त्या मुलाला समजून घ्यावं लागतं, त्याला समजणं, त्याची उकल करणं. संत जनाई सांगतात, त्या माय ज्ञानेश्वरीची उकल करायची असेल त्या गाठी आहेत दहा अक्षरांच्या. सांगण्याचा उद्देश, या गाठी सोडवल्याच्या नंतर काय होतं, ब्रह्मज्ञानानं गोमटी असणारी गोमटी तुमची आणि आमची वाक्य वाणी ही वाणीच आहे. संतांचे विचार ही ही वाणीच आहे. पण तुमची आमची वाक्य कशी असतात एक विचार करा. वाक्य आपली कशी असतात, विज्ञानावर आधारित गोष्टी सांगतो. या पृथ्वीवर असणाऱ्या व्यक्तीची एक वाक्य सांगतो, युनिव्हर्सल ट्रुथ म्हटलं जातं. सूर्य पूर्वेला उगवतो, मान्य आहे सगळ्यांना? मान्य आहे. सूर्य पूर्वेला उगवतो आणि मावळतो कुठं? पश्चिमेला. Yes, you are right. मग काय होतं, पृथ्वी पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते, त्याच्यामुळे तसं होतं. इथपर्यंत मान्य आहे, आपण शिकलेलो आहोत. माऊली ज्ञानोबाराय ज्ञानोबाराय काय सांगतात, तैसे सूर्याचे न चालता चालणे. माऊली ज्ञानोबाराय सांगतात सूर्य चालत नाही, फिरत नाही, तो आपल्याला होणारा भास आहे. कधी सांगतात? तेराव्या शतकामध्ये. कधी सांगतात? तेराव्या शतकात. माऊलीची ज्ञानेश्वरी चुकीची, बरोबर? जर सूर्य पूर्वेला उगवतो, पृथ्वी अशी फिरते, विज्ञान सांगता, आम्ही तुम्ही भूगोलात शिकतो आणि माऊली पृथ्वीवर आहेत, आम्ही पृथ्वीवर आहोत. तेराव्या शतकात ते सांगतात, एकविसाव्या शतकात आपण सांगतो, दररोज बघतो. ज्ञानेश्वरी खोटी. या पृथ्वीवर आपण सगळे वर अंतरिक्षात बसून आकाशात जाऊया. कुठं जाऊया? आकाशात जाऊया, अवकाश यानात बसून. तिथं गेल्याच्या नंतर काय होतं माहिती का? सूर्य स्थिर आहे. तैसे सूर्याचे न चालता चालले. माऊली ज्ञानोबांची ओवी महाराष्ट्रापुरती देशापुरती मर्यादित नाही, जगाला व्यापक असणारी ती ओवी आहे, समजून घ्या. तिथं गेल्यानंतर कळतं सूर्य मध्यस्थी आहे, केंद्रस्थानी आहे, सोलार सिस्टम आहे, सूर्यमाला आहे, सगळे ग्रह त्याच्या भोवती फिरतात. तो स्थिर आहे, तो उगतही नाही मावळतही नाही. हे फिरतात, हे यांच्या फिरण्यामुळे ते जाणवत असेल, पण तो स्थिर आहे. तैसे सूर्याचे न चालता तेराव्या शतकात माऊली सांगतात, आज एकविसाव्या शतकात वर जाऊन पाहिल्यानंतर माऊलीचं खरं समजतं. या संतांचं खरं ज्ञान कधी कळतं माहिती का? उच्च पातळीला गेल्याच्या नंतर. भावकीत भांडतोय, गावात राजकारण करतोय, सप्त्यात नको ते विघ्न आणतोय, त्याला काय वृक्षवल्ली आम्हा सोयरी वंचने करणार? हे विश्वाची माझे घर काय करणार त्याला? नशीब त्याचं ऐकायला तरी सप्ताहाच्या निमित्तानं मिळतात, नाही तर त्याचं तितकंही सुदैव नाही.